वीस फूट खाली खोल आहे आणि ह्याच्या चारी बाजूला झरे आहेत, चारी बाजूला कंटिन्यू यातनं पाणी वाहत असतं. आता हे विहिरीचं वैशिष्ट्य असं आहे की विहिरीमध्ये खाली दहा ते बारा वर्ष कुठल्याही मनुष्य प्राण्याचा प्रवेश झालेला नाहीये. त्यामुळे काय झालं, ते विहिरीची स्वतःची एक इकोसिस्टीम तयार झाली आहे. आणि ह्यामुळे आता काय झालं, ते विहिरीमध्ये आम्ही कासव आणि मासे सोडलेत, खेकडे आपोआप आलेले आहेत. आता या मासा आणि कासांनी काय केलं किंवा खेकड्यांनी काय केलं, तर खेकडे खेकड्यांनी कोंबड्याला उकरायला लागतं. मग ते काय उकरतात ना, उकरायला जमीन नाहीये, मग ते हे झरे उकरतात आणि झरे उकरत उकरत लांब पडतात, जिकडे पाणी लागेल तिकडे ते परत येतात. म्हणजे मला तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास पाणी आणून द्यायचं काम या खेकड्यांनी केलं. आता तुम्ही जर हे वरनं पालापाचोळा पडलेला बघताय, हा सगळा पालापाचोळा हे माझे मासे आणि कासव खाऊन माझं पाणी स्वच्छ करतात. म्हणजे मला तीनशे पासष्ट स्वच्छ पाणी द्यायचं काम हे मासे आणि कासवांनी केलं. त्याचबरोबर जर तुम्ही ही समोर सुगरणीची घरटी बघताय, आता ही सुगरणीची जी घरटी आहेत याच्यामध्ये आता सीझन संपलाय, पण ते पावसाळ्यात जर आलात तर पावसाळ्यामध्ये चारी बाजूला इथे सुगरणींचे खोपे लागलेले असतात आणि ते वीस ते पंचवीस खोपे असतात. आता ह्या एका खोप्यामध्ये जेव्हा सुगरण आपले पिल्लं घालते त्या दिवसाला साठ किडे एक सुगरण पक्षी आपल्या एका घरट्यामध्ये खातो. मग इथे जर वीस घरटे असतील तर दिवसाला बाराशे किडे फक्त एक प्रकारचा पक्षी खातो. मग आता तुम्ही विचार करा, दोन महिन्याचं वास्तव्य यांचं पकडलं तर सात लाख किड्यांचं नियंत्रण हा फक्त एक प्रकारचा पक्षी करतोय. असे माझ्याकडे एकशे चार प्रकारचे पक्षी आहेत. मग हे जे पक्षी आहेत हे ह्यांच्याद्वारे माझं कीड नियंत्रण होतं आणि त्यातून मला कुठल्याही प्रकारचं हे करायला लागत नाही, फवारणी करायला लागत नाही. तर अशा प्रकारे माझं कीड नियंत्रणाचं काम ह्यांनी केलं. तो विहिरीचं तो मी उदाहरण घेतो, तर विहिरीमध्ये काय झालं, तर विहिरीला मी काय दिलं, तर विहिरीला मी प्रायव्हसी दिली की तुला हा डिस्टर्ब करायला कोणी येणार नाही. आणि विहिरीने मला काय दिलं, तर तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास मला शुद्ध पाणी दिलं आणि माझं कीड नियंत्रण केलं. सो इथे तुम्ही मानव आणि निसर्ग यांचं इको एक एक सिम्बॉयसिस किंवा एक सहजीवन इथे बघू शकता याच्यामध्ये.